कोरेगाव पार्कमधल्या पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणामध्ये आज शीतल तेजवानीला अटक करण्यात आलेली आहे. ज्या मूळ महार वतनदारांची मागणी होती की ही आमची जमीन आहे, मात्र ही शासनाला जी आहे शासकीय जमीन खाजगी कंपन्याला विकण्यात आल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला होता. मूळ वतनदार आपल्याबरोबर आहेत. तुमची मागणी होती की ही जमीन तुमच्या मालकी हक्काची आहे, मात्र आता ती शासकीय जमीन होती, मात्र ती शासकीय जमीन खाजगी कंपन्याला विकण्यात आली. शीतल तेजवानीला अटक झालेली आहे. या प्रकरणामध्ये वतनदार म्हणून तुमची काय भूमिका?
तिला अटक झाली ते गोष्ट एक चांगलं झालेलं आहे की त्यांनी जो हा गैरव्यवहार केलेला होता किंवा गैरप्रकार केला होता की आमच्याकडनं ज्या अर्थाने त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली होती त्याचा त्यांनी जो काय मिसयूज केला किंवा गैरवापर केला त्या अनुषंगाने तिच्यावर आता तो त्यांनी गुन्हा दाखल केला आणि तिला अटक करण्यात आली. हा प्रकार आत्तापर्यंत जर झालेला आहे तो ठीक आहे. इथून पुढं आमची मागणी अशी आहे की आमची जमीन शासनाला आमची मागणी एकच आहे की आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे आणि हा जो व्यवहार केलेला आहे त्यांनी हा शासनानं शासकीय स्तरावर रद्द केला पाहिजे आणि तो लवकरात लवकर रद्द करण्यात यावा. कारण आता काय होतंय की 8 तारीख देण्यात येते, त्यांना मुदत देण्यात येते, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. ते असं होता कामा नये, असं नाही झालं पाहिजे.
वतनदार म्हणून तुमची फसवणूक करण्यात आली का शीतल तेजवानी?
हो, 2006मध्ये आणि 7मध्ये पॉवर ऑफ अटर्नी आमच्याकडनं घेण्यात आली होती. त्यावेळेस ती आम्हाला जमीन सोडून देऊन शासनाकडनं जो काय रिग्रँड वगैरे करून ते आम्हाला सोडून देणार होते आणि आमच्याशी व्यवहार करणार होते. पण त्या गोष्टीला झाले आज तागास 20 वर्ष झाले, पण त्यांनी काय तसं काही केलं नाही. तर आज ते असं त्यांना अटक झाली असं आम्हाला मीडियाकडून कळालं.
म्हणजे आज शीतल तेजवानीला अटक झालेली आहे, तुम्ही समाधानी आहात का या प्रकरणामध्ये? कारण तुम्ही
समाधानी आम्ही कधी होऊ माहिती आहे का, ज्यावेळेस ही जमीन आमची आम्हाला मूळ मालकांना, मूळ वारसदारांना त्यांच्या मिळेल त्यावेळेस आम्ही समाधानी होऊ. अजूनपर्यंत आमचा लढा हा असाच चालू राहणार आहे.
किती याच्यामध्ये सगळे वतनदार आहेत, मूळ वतनदार किती आहेत या सगळ्या प्रकरणात?
आता तर 272 जे होते पूर्वी 2020 वर्षापूर्वी, पण आता ते 500 550च्या घरात गेलेले आहे.
शीतल तेजवानीनं त्यावेळेस पॉवर ऑफ अटर्नी घेताना काय सांगितलेलं होतं आणि ही तुमची मूळ जमीन जी आहे ती त्याच्यानंतर शासकीय कशी झाली?
नाही, शासकीय जमीन तिथं 1955ला ती आमच्याकडनं खालसा केली होती जमीन, त्यावेळेस ती सरकार जमा झाली होती. हो, आणि त्यानंतर आमचे जे पूर्वज होते ते वेळोवेळी याच्यावर लढा देत होते, अर्ज करत होते, जाऊन भेटत होते, पण आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही. आमची कुणी दाद घेतली नाही त्यावेळेस. आणि मग आता हे 2006-7मध्ये जे पॉवर ऑफ अटर्नी केली तर आम्ही ते ह्याच निष्कर्षावर केली होती आणि ह्याच आशेवर केली होती की ह्याच्यातनं काहीतरी निष्पन्न होईल आणि आम्हाला न्याय मिळेल. पण त्यानंतर त्याला पण 20 वर्ष झाले, पण त्यानंतर काही झालं नाही. आणि नंतर मग आता
म्हणजे तुमची सुरुवातीला फसवणूक शीतल तेजवानीनंच केली.
हो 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 फसवणूक झाली. त्यानंतर त्या गोष्टीला पण भरपूर विलंब झाला आणि नंतर आता हा 2025मध्ये हा चुकीचा खोटा दस्त करून तिथं फार मोठी फसवणूक झालेली आहे.
याच्यामध्ये कोण कोण आरोपी आहे असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये आता त्यांनी जो व्यवहार केला आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर Sheetal Tejwani, दिग्विजय सिंग पाटील आणि त्यांचे जे 99% भागीदार आहेत पार्थ Ajit Pawar, हे सगळेच दोषी आहेत त्याच्यामध्ये. तर ते दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि ते व्यवहार शासनाने शासकीय स्तरावर रद्द केला पाहिजे, ही एक मागणी आहे. आणि शेतकऱ्यांना, मूळ मालकांना, मूळ वारसदारांना ही जमीन परत देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
पण आता ह्याच्यामध्ये एकच आहे की आता ज्या अटी शर्तीवर सरकारने जमीन ही आम्हाला दिली होती आणि आमच्याकडनं काढून घेतली, त्या ज्या शर्ती आहेत, त्या ज्या अटी आहेत त्या आम्ही पूर्ण करायला तयार आहोत. त्या अटी शर्ती जो काय शेतसारा भरायचा, हो नाही नाही, जो काय शेतसारा भरायचा आहे, रिग्रँटसाठी जो काय नजराणा भरायचा आहे, जी काय टक्केवारी असेल काय असेल ते आम्ही सरकारला भरायला तयार आहोत.
तुमची जमीन तुम्हाला
आणि ती जमीन जी आमची होती, जी आमच्या मूळ वारसदारांची, मूळ मालकांची होती, जी आता जे वारसदार आहेत त्यांना ती मिळावी आणि सरकारने आता डायरेक्ट 1 to 1 आमच्याशी आता कन्सल्ट करावं, हीच आमची मूळ महार वतनदार मुंढवा यांच्यातर्फे मागणी आहे.
वतनदारांचे तुम्ही वकील म्हणून कोर्टामध्ये बाजू मांडताय, कोर्टासमोर नक्की तुम्ही काय बाजू ठेवलेली आहे या प्रकरणात?
आता याच्यामध्ये जो खडक पोलीस स्टेशनचा CR होता 552 आणि जो बावधानचा 523, या दोन्ही CRमध्ये वतनदारांना गायकवाड फॅमिलीतल्या काही 10 लोकांना जबाबासाठी बोललो होतं. त्याच्यानंतर सूर्यकांत देवले जे निलंबित तहसीलदार आहे त्यांचा आज बेल होता. तर त्याच्यामध्ये आम्ही जर आमचा जबाब दिला आहे तिथं पोलीस स्टेशनला, तर त्या बेस धरूनच आम्ही इंटरव्हेन्शनसाठी आज ऑनरेबल कोर्टात आलो.
त्यांचा जामीन होऊ नये.
जामीन होऊ नये, आमचा जामिनाला विरोध आहे, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, त्याच्यानंतरच जामिनाची प्रोसेस होईल.
कोर्टामध्ये काय काय मागणी केली नक्की या प्रकरणामध्ये? फक्त येवले दोषी आहेत की आणखी कोणावरती कारवाई करावी म्हणून इंटरव्हेन केली?
नाही, ऑलरेडी शीतल तेजवानीचं FIRमध्ये नाव आहेच, ती अटक नव्हती, आता आम्हाला मागाशी समजले की तिला अटक झाली आहे, परंतु याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यासुद्धा कारवाई अशी मागणी आहे आमची आता.
आपण पाहतोय की मूळ वतनदारांची मागणी आहे की या प्रकरणामध्ये शीतल तेजवानीला अटक तर झालेली आहे, मात्र 2007 साली तिनं खोटी पॉवर ऑफ अटर्नी जी आहे ते आमच्याकडून करून घेतली होती, मात्र आमची मूळ जमीन जी आहे ते आम्हाला परत मिळायला हवी अशी प्रतिक्रिया वतनदारांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विशाल रायपूर, प्रदीप कापसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.